तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर झालेली आहे सकाळ. बघू शकता, वातावरण खूप सुंदर आहे आजचं. ऊन नाही, काय नाही, एकदम थंड. तर कालपासूनच असं वातावरण आहे. चला, आता अंगण वगैरे झाडून घेते. आणि रांगोळी टाकून घेते. वाजलेले आहेत 6. तर बघा, अंगण पण घेतले झाडून आणि रांगोळी पण झाली. कशी वाटली रांगोळी कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला, तर आता स्वयंपाकाला सुरुवात करते. रांगोळी वगैरे टाकून झालं, भात झालेला आहे, डाळ पण होत आहे. तर आज मी बनवणार आहे चुख्याची डाळ भाजी. तर तेलुगूमध्ये याला चुककुरा म्हणतात आणि आपल्या मराठीमध्ये तर माहीतच आहे, चुख्याची भाजी. तर आज मी तीच चुख्याची रसाभाजी बनवणार आहे, डाळ बनवणार आहे. तर इकडे डाळ शिजत आहे. तर इथे डाळीमध्ये मी लाल तिखट, हिरवी मिरची, हळद, मीठ, थोडंसं तेल आणि आलं लसणाची पेस्ट हे सगळं घातलेलं आहे. आता शिजत आली थोडीशी डाळ, जास्त शिजलेली नाही, थोडी शिजली. आणखी थोडीशी शिजली की मग भाजी घालून घेते. तर स्वयंपाक झाला, जेवणसुद्धा झालेलं आहे. तर आता घासायचे आहेत भांडे आणि वेळ होत आहे. मुलांना आणण्यासाठी मला जायचं आहे, शाळेतून घेऊन यायचं मुलांना. तोपर्यंत भांडे घासून घेते. आता थोडासा टाईम आहे. पाणी गरम झाल्याच्या नंतर आंघोळ करून मुलांना आणायला जाणार आहे. चला, आता कंटिन्यू राहा व्हिडिओवर. तर थोडेसेच आहेत भांडे, ते पण घासून घेते आता. तर बघा, भांडे पण झालेत, किचन पण आवरले आणि मी पण झालेली आहे रेडी. आंघोळ वगैरे झाली. तर मुलांना घ्यायला जायचं आहे. तर आता गॅस बंद करते, लाईट पण बंद करून स्कार्फ घेतला आहे.
चला तर आता निघते. आता तयार झाले, निघते. हां चला, लॉक लावून घ्या, हे घ्या. भरपूर असं ऊन आहे. बापरे. आणि इतक्या उन्हामध्ये मुलांना स्कूल. तर आता पोहोचले आहे शाळेच्या जवळ. चला तर आता मुलांना घेऊन जायचं आहे घरी.
हाय मम्मा.
का बेटा,
काय करायलीस मम्मा तू? हॅलो.
हाय कर सर्वांना.
हाय.
चला तर आता पोहोचते आता घरी. खूप उशीर झालाय आणि वातावरण पण बघा किती ढगाळ झालेलं आहे आणि वारं एवढं छान थंड सुटलंय, खूप छान. चला आता घरी जाऊन बोलूया. येऊन पोहोचले आहे घरी. हे बघा, पण वातावरण खूप ढगाळ आहे. ऊन काय आज जास्त तेवढं नव्हतं, जाताना भरपूर होतं, पण येताना आता खूप ढगाळ असं वातावरण झालेलं आहे. पाऊस पडेल की नाही हे काही खात्री नाही आहे, पण भरपूर असं ढगाळ वातावरण आहे. चला आता मुलं होत आहेत फ्रेश आणि मी पण फ्रेश होते, कारण उन्हातून आले ना, तर हातपाय धुवून घेते आणि मग नंतर मुलांना जेवण वाढून देते. तर इथे मुरकुल भाजले आहेत मुलांसाठी. चला तर आता जेवण करून घेऊया. तर सर्वजण बसले आहेत. चल बेटा, टीव्ही बंद कर, जेवताना टीव्ही बघू नये. चला बंद केली, चला जेवण करून घेऊया. तर आज आहे भात आणि चुख्याची भाजी, चुख्याची डाळ भाजी बनवली आहे.
आणि मुरकुल. चला तर आता जेवण करून घेतो. हा, वातावरण खूप सुंदर झालेलं आहे. हे बघा, एवढं थंडगार झाले आणि पाऊस येईल अशी शक्यता आहे, कारण भरपूर आभाळ आलेला आहे बघा. वाव, वारं पण भरपूर सुटलेलं आहे. हे बघा, पाऊस पडते बघा. या चला. चल्ली कुठे आहे रे? घरी आहे ना? पाऊस पडाली, कुठं पण फिरू नका तुम्ही, घरात बसा. तर तेवढा दिसत नाहीये, चांगलाच पाऊस पडत आहे. आणि येताना आभाळ पण भरपूर होतं. मुलांना स्कूलमधून घेऊन येताना मस्त वाटत आहे, एकदम थंड छान. तर हा अवकाळी पाऊस आणि आंबे जे छोटे छोटे फुटलेले असतात ना, तर ह्याच्यामुळं खूप नुकसान होते शेतकऱ्यांची. भरपूर वारा आणि पाऊस असल्यामुळे झाडांची आणि जे फळ येतात त्यांचे पण खूप नुकसान होते. चला आता घरात जाऊया.
तर स्वयंपाक माझा झालेला आहे. तर इथे बघा भाकर, मस्त तव्यावरली कडक भाकर आणि भाजी बनवली आहे कद्दूची. तर रसाभाजी नाही आहे, फ्रायच बनवलेली आहे. तर पसारा आता झालेला आहे. आता जेवण करून नंतर किचन आवरून घेते आणि आहेत थोडेसे भांडे, ते पण जेवण झाल्याच्या नंतर घासून घेते. तर आता वाजले आहेत 7:30 आणि तरीही पाऊस चालूच आहे. बघा, एकदम असं मुसळधार पाऊस म्हणतात ना, तसा पाऊस चालूच आहे. तर 5 वाजल्यापासून पाऊस सारखा चालू आहे. तर तुमच्या इकडं पण पडत आहे का पाऊस, तेही सांगा कमेंट्समध्ये. चला तर आता जेवण करून घेते. तर कामे ही सगळे झालेली आहेत आणि मला झालेली आहे सर्दी. चला तर आता दुसरं मी काहीच शूट केलेलं नाही आहे आणि झोपण्याची झालेली आहे वेळ. तर भेटूया अशाच नवीन एक उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.